नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आजच्या ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, 22 नोव्हेंबरची मोठी ब्रेकिंग न्यूज. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढी बाबतीत मोठा गोंधळ, पेन्शनधारकांना मोठा दिलासा, 20% अंतरिम वाढ लागू. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे तर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट काय आहे अपडेट ते जाणून घेऊया. कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या संदर्भात गोंधळ, तर पेन्शनधारकांना मिळणार मोठा दिलासा. पेन्शनधारकांना आता अंतरिम वाढ देण्याच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पगारवाढीत कोणता गोंधळ आहे? पेन्शनधारकांना अंतरिम वाढ कशा प्रकारे लागू होणार आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. तर चला करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. अखेर पगार वाढ वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांची पंतप्रधानांकडे धाव घेण्यात आली आहे, तर टी ओ आर बदलण्याची मागणी करण्यात आली आहे. आठवा वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांचा गोंधळ पगाराच्या संदर्भात झालेला असून सरकारी कर्मचाऱ्यांची पंतप्रधानांकडे पत्र निवेदन देऊन माहिती दिली आहे. तर टी ओ आर आणि ओ पी एस आणि एनपीएस पुनर्रचनेची मागणी कर्मचारी आणि संघटना यांच्याकडून होत आहे. सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिल्यानंतर आठव्या वेतन आयोगाची समिती स्थापन करण्यात आली. आयोग आपल्या शिफारशी आयोगाच्या संदर्भातील समिती आपल्या शिफारशी पुढील 18 महिन्यात सरकारला देणार आहे. याआधी सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आणि निवृत्त पेन्शनर्समध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये वारंवार बदल करण्याची मागणी समोर येत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांनी पंतप्रधानांना पत्राद्वारे काही बदल करण्याची ही मागणी करण्यात आली आहे. तर पेन्शनचे पुनर्विलोकन कसे होईल याबाबत अजूनही अनिश्चितता आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरकारी कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या काही संघटनेनी टीओआर, ओ पी एस आणि एनपीएस पुनर्रचनेची मागणी केलेली आहे. पेन्शन सुधारणा लाभ मिळवण्यासाठीची तरतूद करण्याची गरज आहे, असेही स्पष्ट करण्यात आले असे आहे. तर पेन्शन आणि पेन्शनर संबंधित सर्व लाभांमध्ये सुधारणा करण्याची मागणी आता संघटनेद्वारे करण्यात आली आहे. याचबरोबर जुन्या पेन्शन योजनेची पुनर्स्थापना करणे, एनपीएस आणि युनिफाईड पेन्शन स्कीम योजनेची पुनर्रचना सर्व सविस्तरपणे करण्यात यावी, असाही आग्रह आता संघटनेने धरला आहे. याशिवाय तत्काळ 20% अंतरिम दिलासा पेन्शनधारकांना देण्याची मागणी केली आहे. आठवा वेतन आयोग 2026 पासून लागू करण्यात येणार आहेत ही अशी अपेक्षा आहे. परंतु टी ओ आर मध्ये बदल स्पष्ट स्वतंत्रपणे परंतु टी ओ आर मध्ये बदल स्पष्ट नमूद नसल्याने कर्मचारी आणि पेन्शनग्रस्त चिंताग्रस्त दिसून येत आहे. यामुळे पंतप्रधानांना विनंती करून पेन्शनधारकांना दिलासा देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.